तिने ग्रासिले याला, तिने ग्रासिले याला, हा तर तिचाच अंकित झाला. तिने ग्रासिले याला, हा तर तिचाच अंकित झाला. ती नाचविते हा तर केवळ कळसूत्री बाहुला.
वा.
बाटलीच याची सखी प्रियतमा, तिच्यासाठी हा झुरे. बाटलीच याची सखी प्रियतमा, तिच्यासाठी हा झुरे. झाली शोधून किती दुकाने, भट्टीवरही फिरे.
वा, वा, वा.
ती दिसता सामोरी याचे ओठ कसे शिवशिवती, भान विसरुनी पुढे होऊनी तिच्या मुखा चुंबिती. जगावेगळे चुंबन त्याचे, जगावेगळी प्रीती. जगावेगळे चुंबन त्याचे, जगावेगळी प्रीती. एकच घेई दीर्घ चुंबना, करी बाटली रीती. आणि मग रस्त्यावर धडपडे म्हणे ही चंद्रावरची चाल. रस्त्यावर धडपडे म्हणे ही चंद्रावरची चाल. याच प्रियेचे प्रेम लाभता स्वर्गही पाहून याल. अमृत नाही दुजे हिला तर अमृतानेही प्यावे. अमृत नाही दुजे हिला तर अमृतानेही प्यावे. काल्पनिक ती 13 रत्ने हिच्या सद्गुणा गावे.